अरे मराठे सुद्धा कणभरच होते, अरे मराठे सुद्धा कणभरच होते, पण मनभर मोगलांना त्रस्त करून सोडलं ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बळावर. छत्रपती व जिवंत ठेवणाऱ्या जगदंबेच्या पोत उरात घेऊन घोंगावणाऱ्या वादळाचा माझ्या शिवबांचा महाराष्ट्र. अरे पण हाच महाराष्ट्र पौडला होता, निश्चिंत निराश निश्चित ग्लानी असल्यासारखा. नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. कसदील यवनांच्या पुढे दिल व्याकुळ झाला होता, मराठा समाज दिल व्याकुळ झाला होता. अशाच वेळी अशाच वेळी घुमला एक विजेचा लोळ सह्याद्रीच्या दरी खोऱ्यात आणि मावळ वाऱ्यात फडफडू लागला. जय भवानी हे स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा दौडू लागली आणि मोहीम फत्तेच्या इशारती उडू लागली. तब्बल भूपती नृपती प्रजापती विश्ववंदनीय जगविख्यात विज्ञाननिष्ठ असे छत्रपती शिवाजी महाराज. साडेसातशे वर्षानंतर मराठी मुलखात रायगडावर बत्तीस मनाचं सोनेरी सिंहासन तयार झालं. लोककल्याणकारी रयतेचं राज्य स्थापून शिवकल्याण राजे शिवराय, बरोबर ना? आज साडेतीनशे वर्ष उलटून गेली आहेत या घटनेला, पण कुणालाही सांगावं लागतं का छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण होतोय? अरे दूरवर कुठेतरी किरकाळ ऐकू येते छत्रपती शिवाजी महाराज की, आणि आमच्या ओठातून कधी जय बाहेर पडतं हे आमचं आम्हालाही समजत नाही. जणू काही इथल्या मातीत जन्माला येणाऱ्या प्रत्येक पोराच्या भाळावर ही नियती जय शिवराय हे नाव कोरूनच त्याला जन्माला घालते की काय, इतकं नवल वाटावं इतकी या राजाची जादू आहे. पण त्या मुंगीला बरोबर माहीत असतं कोणत्या गावातल्या, कोणत्या आळीतल्या, कोणत्या गलीतल्या, कोणत्या घरात, कोणत्या खोलीत किती नंबरचा साखरेचा डबा आहे. मुंगी कणभरच असते पण मनभर साखर फस्त करते. अरे मराठे सुद्धा कणभरच होते, अरे मराठे सुद्धा कणभरच होते, पण मनभर मोगलांना त्रस्त करून सोडलं ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बळावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलं हे स्वराज्य. अरे स्वराज्य म्हणजे काय? अरे स्वराज्य महाराजांनी उभारलं ते फक्त महाराष्ट्रात. अरे महाराष्ट्र म्हणजे काय? आपण महाराष्ट्रात फिरतो पण महाराष्ट्र म्हणजे काय हा प्रश्न कधी कोणाला पडलाय का? अरे महाराष्ट्र म्हणजे मराठी मनाचा मावळ मातीचा महाराष्ट्र, मातीच्या ऐल तीराचा तर शक्तीच्या पैल तीराचा महाराष्ट्र, मातीमध्ये धुमसणाऱ्या तेजोमय रक्तीतल्या कुंकू करंड्याचा महाराष्ट्र, जयवंत व जिवंत ठेवणाऱ्या जगदंबेच्या पोत उरात घेऊन घोंगावणाऱ्या वादळाचा माझ्या शिवबांचा महाराष्ट्र. अरे पण हाच महाराष्ट्र पौडला होता, निश्चिंत निराश निश्चित ग्लानी असल्यासारखा. नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. कसदील यवनांच्या पुढे दिल व्याकुळ झाला होता, मराठा समाज दिल व्याकुळ झाला होता. अशाच वेळी अशाच वेळी घुमला एक विजेचा लोळ सह्याद्रीच्या दरी खोऱ्यात आणि मावळ वाऱ्यात फडफडू लागला. जय भवानी हे स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा दौडू लागली आणि मोहीम फत्तेच्या इशारती उडू लागली. तब्बल साडेसातशे वर्षानंतर, किती? तब्बल साडेसातशे वर्षानंतर मराठा.
मराठी मुलखात रायगडावर तळहातावर गर्दन पेलून उभं ठाकलं ते स्वराज्य, आणि ते पण महाराष्ट्रात. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्त्री जातीला असा एक सल्ला दिलाय, त्यामुळे प्रत्येक स्त्री घराबाहेर पडताना मी ज्या सुरक्षिततेने घराच्या बाहेर चालले त्याच सुरक्षिततेने घराच्या आतमध्ये येईल का हा प्रश्न कधी विचारणार नाही. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानी मातेचा वार आहे. अगं भगव्याची रक्षिणी तू, अगं भगव्याची रक्षिणी तू, स्वराज्याची तू मेघा आहे. दुबळी समजू नको स्वतःला, दुबळी समजू नको स्वतःला, कारण तू जिजाऊंची लेक आहे, जिजाऊंची लेक आहे. अगं मेहंदीने रंगलेल्या हातासारखी नाजूक होऊ नकोस, अगं मेहंदीने रंगलेल्या हातासारखी नाजूक होऊ नकोस, पदर पसरण्याआधी पदर खोचायला मात्र विसरू नकोस. उठ उभी राहा तुझ्या आत्मसन्मानासाठी, उठ उभी राहा तुझ्या आत्मसन्मानासाठी, तुझ्या शत्रूंशी लढायला मात्र कधी विसरू नकोस, तुझ्या शत्रूंशी लढायला मात्र कधी विसरू नकोस. इतिहास बोल रहा है कब से हमारा, इतिहास बोल रहा है कब से हमारा, श्रृंगार से तू ना जानी जाएगी. इतिहास बोल रहा है कब से हमारा, श्रृंगार से तू ना जानी जाएगी. कान लगाकर सुन ले, अरे कान लगाकर सुन ले, नहीं तो तू बस किसी की रानी कहलाएगी. अरे रानी ही तो बनना है, अरे रानी ही तो बनना है, तो झांसी जैसी बन, नहीं तो फिर भी द्रौपदी कहलाएगी. चाहे जी जान से चीख लगा दे तू, चाहे जी जान से चीख लगा दे तू, किसी भी गोविंद तक ना आवाज जाएगी. अरे माँ जिजाऊ की कलाई देख, माँ जिजाऊ की कलाई देख, चूड़ियों से भरे हाथ में भी जान आएगी. शपथ रहती है इस भारत माँ की, शपथ रहती है इस भारत माँ की, कोई भी औलाद राक्षस ना पैदा होगी, कोई भी औलाद राक्षस ना पैदा होगी. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतके गड बांधले, इतके दुर्ग बांधले, पण कुठल्याही गडाला नाव दिलं का शिवदुर्ग? कुठल्या गडाला नाव दिलं का मातृपितृछाया? कुठल्या गडाला नाव दिलं का शहाजींचा आशीर्वाद? नाही. आपल्याकडे रस्ता तयार होत नाही तोपर्यंत बाजूला पाटी लागलेली असते, ज्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या सहकार्यातून. अरे पण महाराजांचं कर्तृत्व कुणालाही सांगावं लागत नाही, महाराजांचं कर्तृत्व कुणालाही सांगावं लागत नाही. अरे गड म्हटलं की शिवाजी आठवतात, शिवाजी म्हटलं की गड आठवतात. सह्याद्री म्हणजे शिवाजी आणि शिवाजी म्हणजे सह्याद्री. महाराष्ट्र म्हणजे शिवाजी आणि शिवाजी म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेलं मराठमोळं पोर म्हणजे शिवाजी आणि शिवाजी म्हणजे महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेलं मराठमोळं पोर. छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना रायगड खालील असणाऱ्या एका गावात तमाशा पाहण्यासाठी गेले होते. ही गोष्ट जिजामातेला समजतात. तत्कालीन जिजामाता रायगडाखालील असणाऱ्या गावात पोहोचल्या व महाराजांच्या पाठीत एक धपाटा दिला. महाराजांना वाईट वाटले. महाराज रडत रडत गडावर पोहोचले व जिजाऊंच्या गेले. मातोश्रींना प्रश्न विचारला, जिजाऊ तुम्ही असे का केले? आम्ही फक्त तमाशा पाहण्यासाठीच तर गावात गेलो होतो. त्यावेळी जिजामाता उद्गारल्या, शिवबा शिवबा मी तुम्हाला स्त्रिया नाचवण्यासाठी जन्म दिलेला नाहीये. शिवबा मी तुम्हाला स्त्रिया नाचवण्यासाठी जन्म दिलेला नाहीये, मी तुम्हाला स्त्रिया वाचवण्यासाठी जन्म दिलेला आहे, वाचवण्यासाठी जन्म दिलेला आहे. अरे जगाच्या पाठीवर असे अनेक राजे होऊन गेले, जगाच्या पाठीवर असे अनेक राजे होऊन गेले ज्यांच्या दरबारामध्ये स्त्रीला नाचवलं जायचं. जगाच्या पाठीवर असे अनेक राजे होऊन गेले ज्यांच्या दरबारामध्ये स्त्रीला नाचवलं जायचं, पण जगाच्या पाठीवर असा एकच राजा होऊन गेला ज्यांच्या दरबारामध्ये स्त्रीला वाचवलं जायचं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या युवा पिढीला उद्गारून म्हणतात, परिस्थितीला गांगरून सिकंदर कधी नाही कोसळला, फुटलेला तारा कधी जमिनीवर नाही पडला. अनेक नद्या, अरे अनेक नद्या समुद्रात विलीन होतात, पण कुठलाही समुद्र उलटा नदीमध्ये विलीन नाही झाला. हेच त्यांनी ठेवायचं. यशस्वी होत नाही तोपर्यंत साखर झोप घेणार नाही, घोड मैदान सोडणार नाही. खरं तर आपण झोपल्यावर पाहतो ती स्वप्न नसतात, जी आपल्याला झोपू देत नाही ती खरी स्वप्न असतात. यत्न प्रयत्न केल्याशिवाय स्वप्न पूर्ण होत नाही आणि नेहमी प्रयत्न करणारा अयशस्वी होतो असं कधी होत नाही. यत्न, प्रयत्न, स्वप्न, संकल्प आणि जिद्द हीच तर खरीखुरी यशाची गुरुकिल्ली आहे असे छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती राजा, शिवछत्रपती राजा. जाता जाता इतकंच म्हणेल, जाता जाता इतकंच म्हणेस, दगड झाले तर सह्याद्रीची होईल, माती झाले तर स-, दगड झाले तर सह्याद्रीची होईल, माती झाले तर स्वराज्याची होईल. दगड झाले तर स-, सह्याद्रीची होईल, माती झाले तर स्वराज्याची होईल, हवा झाले तर त्या रायगडाची होईल आणि पाणी झाले तर हत्ती तलावाची होईल. शपथ घेऊन सांगते, शपथ घेऊन सांगते, जर परत पुन्हा मानव म्हणून जन्म मिळालाच, जर परत पुन्हा मानव म्हणून जन्म मिळालाच तर त्या जिजाऊंच्या पोटी शिवबांची मुलगी म्हणून जन्माला येईल, शिवबांची मुलगी म्हणून जन्माला येईल. खरं तर या गावचे ग्रामस्थ.